आपल्या सर्वांना शुभ सकाळ, शुभ दिवस. आरोग्यासाठी एक पाऊल पुढे टाकूया. अनेक समस्या दूर करण्यासाठी योगाचा अभ्यास करूया. आजच्या अभ्यासामध्ये मी तुम्हाला एक छोटासा अभ्यास देणार आहे. बऱ्याच वेळेस काय होतं, काही माणसं ग्रामीण भागामध्ये राहतात, काही शहरी भागामध्ये राहतात आणि सरासरी कुठल्याही भागामध्ये राहणारे जरी माणसं असली तरी बऱ्याच वेळेस काय होतं की आजकाल कमरेचे आणि मानेचे एवढे आजार वाढले की आपण सतत दवाखान्यामध्ये जातो, वेगवेगळ्या प्रकारचे औषधं घेतो. कॅल्शियम शरीरामध्ये कमी झाल्यामुळं बऱ्याच जण असं म्हणतात की तुमचे हाडं दुखतात, मणक्यामध्ये गॅप येतात, हाडं वाचतात. तर मग आता हे दूर करण्यासाठी काय करावं बरं? बरं, अत्यंत सोपे अभ्यास आहेत. आपण कितीही कॅल्शियम घेतलं तरी हे काय आजार आटोक्यात येत नाही. तर मला असं वाटतंय की आजार घालवण्यासाठी आपण सुद्धा स्वतः काहीतरी केलं पाहिजे, कारण केल्यावरच होणार आहे. केल्याने होत आहे रे, आधी केलेची पाहिजे. तर मला वाटतंय स्वतःची शरीराची काळजी घेण्यासाठी आपण एक छोटासा अभ्यास मी तुम्हाला पाठदुखी आणि कंबरदुखी याच्यासाठी सांगणार आहे. अत्यंत सोपा, याला कुठल्या प्रकारचा तुम्हाला फार कष्ट घेण्याची गरज नाही किंवा फार काही करण्याची गरज नाही. हा अभ्यास रोज उठून तुम्ही सकाळी डाव्या बाजूला आपलं पाठीमागे 2 वेळेस, पाठीमागे 3 वेळेस, समोर 3 वेळेस जरी तुम्ही अभ्यास केला तरी हळूहळू तुम्हाला पाठदुखीचा असणारा त्रास, कंबरदुखीचा असणारा त्रास याच्यामध्ये तुम्हाला आराम मिळायला लागेल. तर चला बरं मग आता कसा करायचा अभ्यास बघा, अत्यंत सोपा अभ्यास आहे. हा अभ्यास कोणाला करता येईल बरं? हा अभ्यास सर्वांना करता येतो, याला वयाची गरज नाही. ज्याची ज्याची कंबर दुखते, ज्याची ज्याची पाठ दुखते किंवा यापैकी कोणाची कंबर बी दुखत नसेल किंवा पाठ बी दुखत नसेल तरी पण पुढं भविष्यात दुखू नये म्हणून जरी हा अभ्यास केला तरी तुम्हाला त्याच्यातून आरोग्य मिळेल. बघा आता मी तुम्हाला हे अभ्यास कसा करायचा ते समजावून सांगतोय. बघा, डावा पाय असं पुढे घ्या, उजवा पाय असा पाठीमागे घ्या, सावकाश असा गुडघा पुढं करा, कमरेवर ते असा हात द्या आणि तुम्हाला जमेल एवढंच पाठीमागे जा. थोडं थांबा, तुम्हाला जेवढं जमेल तेवढं, मग असं वापस या. मग असाच पाय फिरवा, पायाकडे बघा माझ्या, असाच पाय फिरवा, जागा बदलायची गरज नाही. परत पण असा उजवा पाय पुढं करा, मागचा पाय थोडासा दुमडा आणि सावकाश असं करा. काही सेकंद थांबा आणि सावकाश वापस या. बरं, असं किती वेळ थांबावं किंवा किती वेळ अभ्यास करावा? तर बघा, डावीकडे 3 वेळेस करा, उजवीकडे 3 वेळेस करा. आणि कालावधी किती लागेल तर सुरुवातीला काय करा, असं आसनामध्ये गेल्याच्या नंतर सरासरी 10 अंक मोजा. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. परत असे पाय फिरवा. परत आता उजव्या बाजूला 10 वेळेस करा, 10 अंक मोजेपर्यंत करा. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. वापस. तर बघा, डाव्या बाजूला 3 वेळेस, उजव्या बाजूला 3 वेळेस अभ्यास करत चला. मानदुखी, पाठदुखी, कंबरदुखी हे सगळं कमी व्हायला लागेल आणि परत तुम्हाला चांगल्या प्रकारचं आरोग्य मिळायला लागेल. तर आज आपण इथेच थांबूया. आपल्या सर्वांसाठी परत शुभ सकाळ, शुभ दिवस. आरोग्यासाठी एक पाऊल पुढे टाकूया. अनेक समस्या दूर करण्यासाठी योगाचा अभ्यास करूया. आपल्या सर्वांना ओम.